सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा तूप खाल्ल्याने शरीराला काय फायदे होतात हे जाणून घ्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मंडळी, खा तूप येईल रूप ही म्हण तर आपण ऐकलीच असेल. तूप फक्त सौंदर्य वाढवत नसून आरोग्याच्या दृष्टीने देखील अनेक फायदे देते. त्यातील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि व्हिटॅमिन एमुळे दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते. रिफाईंड तेलाऐवजी तुपाचा वापर आरोग्यासाठी उत्तम मानला जातो. बहुतांश लोक चपाती, भात, खिचडी किंवा डाळीवरून तूप घालून खातात, तर काही लोक सकाळी एक चमचा तूप रिकाम्या पोटी खातात. रिकाम्या पोटी तूप खाल्ल्याने आरोग्याला खरंच फायदा होतो का? तर सकाळी रिकाम्या पोटी तूप खाल्ल्याने अनेक फायदे होतात. त्यातील अँटीऑक्सिडंट शरीराला विविध आजारांपासून वाचवतात. मात्र सकाळी उठून तुपाचे सेवन केल्यानंतर काहीही खाऊ नये हे लक्षात ठेवावे. आता यातून तुम्हाला कोणते फायदे मिळू शकतात हे माहिती करून घेऊया. नंबर एक, इम्युनिटी वाढते. तुपामध्ये ब्युटिरिक ॲसिड भरपूर असतं, जे शरीरातील वेगवेगळ्या आजारांसोबत लढण्याची शक्ती वाढवतं. याच्या सेवनाने आजारांसोबत लढणाऱ्या पेशींची वाढ होते. त्यामुळे तुम्हाला जर प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा तुपाचं सेवन मात्र करावंच. नंबर दोन, वजन कमी होतं. तुपाचं सेवन केल्याने वजन कमी करण्यास मदत मिळते. तसेच वाढलेलं पोट कमी होण्यासही तुपाची मदत होते, कारण याने मेटाबॉलिझम बूस्ट होतं, ज्याने शरीराला चरबी कमी होण्यास मदत मिळते. सकाळी एक चमचा तुपाचं सेवन केल्याने भूकही कंट्रोलमध्ये राहते, पुन्हा पुन्हा भूक लागत नाही. नंबर तीन, त्वचेलाही होतात फायदे. तुपाचं सेवन केल्याने त्वचेला भरपूर फायदे मिळतात. यात असलेल्या व्हिटॅमिन्समुळे त्वचा सैल होत नाही, सुरकुत्या पडत नाहीत. तसेच त्वचेवर तूप लावल्याने त्वचा मुलायम आणि चमकदार होते. नंबर चार, पचनक्रिया चांगली राहते. तुपामध्ये भरपूर पोषक तत्व असतात, याने पोट आणि पचन चांगलं राहतं. रोज सकाळी एक चमचा तुपाचं सेवन केल्याने पचनतंत्र मजबूत राहतं, पचनसंस्था मजबूत राहते. पूर्वी लोक जेवणासोबत एक चमचा तुपाचं सेवन करत होते. याने पोट चांगलं राहतं आणि अल्सर, कॅन्सरसारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. नंबर पाच, हाडे होतात मजबूत. तुपाने हाडेही मजबूत होण्यास मदत मिळते, कारण यात भरपूर व्हिटॅमिन के असतं, जे कॅल्शियमचं अवशोषण वाढवण्यास मदत करतं. तसेच याने दातांनाही कीड लागत नाही. तर दात आणि हाडे मजबूत ठेवण्यासाठी आपण नियमित एक चमचा तूप रिकाम्या पोटी खाल्लं पाहिजे. तर मंडळी, हे होते रिकाम्या पोटी एक चमचा तूप खाण्याचे फायदे. तर नक्कीच नियमित एक चमचा तुपाचं सेवन करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.